सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
ट्रकच्या धडकेत टाकळी रोड येथे एका तेवीस वर्षीय तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अवजड वाहनांच्या वाहतुकीला बंदी घालण्याची आता स्थानिक नागरिकांकडून मागणी जोर धरून आहे. उपनगर टाकळी मार्गावर अवजड वाहनांना वाहतूक करण्यास बंदी असूनही सर्रासपणे वाहतूक सुरू असते. आज दिनांक अठ्ठावीस जून रोजी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ऋषिका आनंद चांदवले, वय वर्ष तेवीस, राहणार रामदास स्वामी नगर, टाकळी रोड ही युवती तिच्या वडिलांसोबत सत्तावीस जून रोजी साडेसात वाजेच्या सुमारास मोटरसायकलने टाकळी रोड भारत गॅस ऑफिस समोरून जात असताना मद्यधुंद अवस्थेत ट्रक चालकाने भरधाव वेगात त्यांच्या मोटरसायकलला पाठीमागून धडक दिली. या अपघातात ऋषिका हिच्या डोक्याला, हातापायांना गंभीर दुखापत झाल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय. ट्रक चालकाला नागरिकांनी चांगला चोप दिलाय. बराच वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. माजी नगरसेवक राहुल दिवे, सामाजिक कार्यकर्ते बाबा पवार आणि परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन तात्काळ उपनगर पोलिसांना कळविले आणि वाहतूक सुरळीत केली आहे. वारंवार स्थानिक नागरिकांनी प्रतिबंधित मुख्य रस्त्यांवर अवजड वाहनांना परवानगी नसताना वाहतूक सुरू असल्याची तक्रार प्रशासनाला दिली आहे. परंतु वाहतूक पोलिसांकडे दुर्लक्ष करीत असून निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागत आहे. सामाजिक लोकप्रतिनिधी अनिल जोंधळे यांनी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करत लोकवस्ती रहदारीच्या परिसरात अवजड वाहतुकीला बंदी घालण्याची मागणी केली आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.